नमस्कार मित्रांनो, हा आहे दिवाळीच्या पहिलेचा व्हिडिओ. काय शॉपिंग करायची काय नाही, आता आम्ही चाललो होतो थोडी शॉपिंग करायला.
विचार करतोय की एक व्लॉग टाकू प्री दिवाळी असं काहीतरी.
हा, प्री दिवाळी त्याच्यासाठी झालं. क्या हुआ मुन्नू, इधर आ जाओ, इधर आ जाओ तो दिखोगे आप, नहीं तो कैसे दिखोगे वीडियो में?
मेरे पास आ जाओ.
नहीं, आपको तो मैं दिखाऊंगा, ये देखो. हाँ, ऍक्च्युली आम्ही आता फराळा बनवणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला थोडं सामान पाहिजे होतं.
हम्म, खूप नाही बनवणार आहे, फक्त दोन
क्या हुआ मुन्नू, आ जाओ ना.
मैं नहीं आऊंगा.
क्यों नहीं आओगे? आता याला व्हिडिओमध्ये येण्यासाठी स्टँड पाहिजे, त्याच्याशिवाय येत नाही म्हणते. कायच करू या राजाचं.
इसको अभी नहीं, अभी हम बाहर जा रहे हैं, आपको बताया ना,
कब आओगे फिर?
अभी दो घंटे में.
दो घंटे तो बहुत है, बड़ा है.
अरे तो आपको करना क्या है, घर पे खेलते तो रहते हो, तो दो घंटे ठीक है ना.
क्या बोला तभी?
क्या बोला था, क्या बोला था?
क्या बोला तभी?
अरे तो ठीक है, आपके लिए स्टैंड लाता हूँ ना, तो आप आओ तो सही. तो आपको शाम की शाम को लाऊंगा आपके लिए स्टैंड.
नहीं, अभी
अरे अभी नहीं बेटा, वेट गाइस, स्टैंड लाना पड़ेगा. काय नवलाई असते स्टँडची.
दिवाली गाइस.
हाँ,
हाँ, ये लो स्टैंड.
ठीक है, खोलो,
तब इसको कैसा करोगे?
दोन त्याच्या हातात कशाला
ये फैला दो.
हाँ
फैला दो.
ये छोटा है क्या?
हाँ, छोटा वाला है ये. तो पहले इसको ऐसा बड़ा करते हैं, एक ऐसा खोलते हैं उसको.
ऐसा. वाह, ये मैजिक है क्या?
वाव.
हाँ, ये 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 वाला खोलो या. हाँ हाँ हाँ.
ऐसा करो,
आओ.
चलो गाइस, मैं क्या <clears throat> कैमरा पे मोबाइल लगाते हैं.
यहाँ पे लगा दो.
हाँ, वहां पे लगाते हैं, एक मिनट.
कैमरा पे मोबाइल नहीं, स्टैंड पे मोबाइल.
हाँ
ठीक है.
हाँ
Happy Diwali guys,
अच्छा, बस इतना ही बोलना था
हाँ, इतने के लिए आपने स्टैंड मंगवाया?
बेटा, ये सही नहीं है. एक तो और कुछ बोलो, सब बताओ.
happy Diwali guys,
अच्छा, और आप क्या करोगे दिवाली पे? पटाखे फोड़ोगे?
happy Diwali guys. आज हमने दी, दीदी को हमने बैंड दिया,
अच्छा दिखाओ.
बैंड जब दिखाओ ना, बैंड कौन सा दिया तो. हाँ
Diwali gift from Munnu to me. और ये भी दिया है ना,
ये भी किया,
ओके,
हो गया बस.
हो गया,
हो गया, अब रख दूं? ओके गाइस, चलो अभी हम रख देते हैं.
Bye bye guys, bye bye.
Bye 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 bye.
काट दो.
काट दो.
काट दो.
ओके,
ये क्या है? ये ये
ये आपके लिए, आपके लिए, ये आपके लिए पेपर
ये पेपर, और ये भी मेरे लिए.
ये बैंड किसका है
दो आपके, ये आपके, ये आपके लिए क्या
और मेरे लिए क्यों नहीं लाया बैंड?
<laughs>
आपके दीदी को मिलेगा,
अच्छा, सिर्फ मुझे मिलेगा. फाड़ दिया.
आपके लिए
Thank you guys.
आ, अब मैं
दिवाळीचे गिफ्ट मिळायला चालू झाले आहेत.
ओ दिवाळी गिफ्ट.
बाकी सारे मेरे पेपर।
ओके, हॅपी दिवाळी. अरे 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 अरे,
किती ट्रॅफिक लागेल असं वाटलं होतं, पण
ट्रॅफिक लागत नाहीये. आम्ही दोघं पण त्याबद्दल बोलत आहे, पण आम्ही नाही बोलत आहे
नाही बोलत आहे
अरे कहना क्या चाहते हो?
की बा चुकून लागून गेलं तर आपण बोलल्यावर.
की चुकून लागलं तर <laughs>
घरून तसा विचार करून आला ना, एक तास लागते पोहोचायला.
की खूप ट्रॅफिक लागणार. हो,
मग सांगायचं आहे का दिवाळीचा का दसऱ्याचा कांड आज सॉल्व्ह झाला म्हणून?
नाही, बस झालं, सॉर्ट झाला आमचा.
बस झालं, दोन मिनिटं फक्त शांती,
त्याच्यामुळे आम्हाला आता <laughs> मॉन
मौन, दोन मिनिटं मौन फक्त.
थोडस वेळ लागला आम्हाला निघायला, अर्धा पाऊण तास, आणि ते आज गेले.
कोणीतरी पाहुणे आले होते घरी, ते आज गेले.
<laughs>
दसऱ्याला आले होते, आज गेले. नाही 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 येत आहे. रिव्ह्यू दे, रिव्ह्यू. भाजी कुठे आहे त्याची भाजी?
त्याचं काय पोट तर फाडू दे.
ओ पोट फाडते. मटकी भेळ कशी खायची? मस्त. सॅम्पल टाकायचा त्यात, सॅम्पल.
ओके, एक घास तर खाऊन दाखव.
तो सो आज आम्ही दिवाळीचा फराळा बनवणार आहे आणि ओके, फराळा नाही, ओनली करंजी. सो आता संपदा काय करते तू? मी सांगतो, मला माहित आहे काय करताय. ही व्हिडिओ पाहून राहिली आहे युट्यूबवर कशी करंजी बनवायची आणि त्याच्यानुसार पट त्याच्या आधी आम्ही आज आम्ही संपदानी आज रांगोळी बनवली. थांबा मी तुम्हाला दाखवतो. शॉर्टकट रांगोळी बनवली हिला काय. आम्ही करंजी बनवणार आहे. आता आम्ही व्हिडिओ पाहतो आणि करंजीच्या.
आपण नाही, तू तू तुझं काम कर, मी बघून घेतो.
चल आता मला काम कर म्हणते. मला काम करणं म्हणजे काय करणं आहे? पसारा आवरणं आहे. ओ ऍक्च्युली पसारा आवरलाय.
अरे नाही,
मग
सामान काढू आपण. चल ठीक आहे, चल नंतर भेटूया.
कोणतं सामान काढायचं आहे? हा नंतर भेटूया.
नंतर भेट, नंतर भेट.
<laughs> ठीक आहे, चलो बाय. हम्म, काय सांगत होती?
हम्म?
हम्म
मी हा विचार करत होती, आपण असं सारांसाठी घेत आहे जेवढा ही आहे.
बघू.
खाऊ नको, खाऊ नको, सोड.
हा. हे आहे काजू बदाम. काजू एवढेच आहे त्यामुळे मी त्याच्यानुसार एवढे बदाम घेतले. आणि त्यानंतर हे आहे पिठी साखर.
मला माहित आहे मैदा साखर, पिठी पिठी साखर.
आणि जेवढी पिठी साखर घेतली तेवढा खोबरा किस घेतला. आता हा किती सारण हे सारण आणि त्याच्या वरच्यासाठी त्याचा आपल्याला काही काय म्हणतात त्याला अंदाज अंदाज नाही आहे.
अंदाज नाही,
त्याच्यामुळे आपण हे याचं एवढं बनवू आणि बाकीचं जे काही जमेल ते करू पुढे.
ओके
ओके,
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
ओके.
आता मी याला रोस्ट याला रोस्ट करतो ना.
आता तू काय करणार आहे? हा, भाजून घे त्याला. रोस्ट करते की भाजते?
तुला जे करतो तेच करते.
ओके, प्रेम करते.
चल झूठा.
दे, मी तुला काही मदत करू लागू का?
नाही, आता मी तूप टाकतो.
नहीं.
कंपनी नको दाखवू. <laughs> कॅमेरा पकड, मी तुला मदत करतो. हॅलो.
अर्धा झाला असेल. तूप टाकलाय. आता मी याच्यामध्ये बदाम टाकलाय.
शेंगदाणे म्हणतात त्याला, शेंगदाणे. सांग बरं, बदामला शेंगदाणे कुठे म्हणते? बिहारमध्ये.
चुकीचा बोलताय, मला असं वाटतंय
उप्स, बदाम, उप्स उप्स उप्स.
शेंगदाण्याला ते लोक बदाम म्हणतात ओडिसावाले. मला
हो,
कच्चा बदाम, कच्चा बदाम.
पका हुआ बदाम. आपण बदाम का भाजत असतो?
आपल्याला लोकांना शिकवायचं नाही, आपण आपलं बनवलं.
हम्म आमचं बिलकुल कॉपी करू नका, आमचं बिलकुल कॉपी करू नका, कारण की आमचं कॉपी केल्याने काही पण होऊ शकतं.
लोक याच्यापेक्षा खूप चांगलं चांगलं बनवून घेतात.
खाण्यालायक बनेल याची गॅरंटी बिलकुल नाही. सो
ये फंस गया.
खाण्यालायक बनत नाही.
बनते बनते. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवेल ना कसं बनलं तर. हम्म? काय नाही नाही ना, घाम पुसून आलो, घाम गरमी तर काय तर.
केस विचारून आला का? काय करून आला? आता आपल्याला रवा आणि मैदा घ्यायचा आहे.
आता समोर काय करायचं आहे?
आता हे आपण थंड होऊ देऊ.
हम्म, ते राहू दे.
याचं काम झालं आपलं, ठीक आहे.
हम्म.
आणि आता आपण ते कणिक कणिक नाही सॉरी रवा आणि मैदा
डो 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 डो.
रवा आणि मैदा मळून.
हम्म, चला भेटूया नंतर, बाय.
तू हात धुवून आला होता का? जसं मी हात धुवून आली स्वच्छ.
हो हो हो.
आता ज्यांना खायचं त्यांनी खायच्या करंज्या, मला नाही माहिती. ठीक आहे, अजून तरी त्यांनी काही केलं नाहीये, ओनली चमचा टाकलाय.
हम्म, नाही नाही
नाही केला, नाही केला, मला माहिती आहे.
ठीक है, चलो बाय, मिलते हैं बाद में.
हम्म, आता मी
बोला.
हा आहे मैदा.
मैदा.
ओके, तो आहे रवा. आता मला पाहिजे तीन वाटी मैदा, एक वाटी रवा. मी काय एवढं डिटेल मध्ये सांगते, माझं बघून थोडी तुम्ही बनवणार आहे.
घे ना मग. पहिलेच सांगत आहे, डिस्क्लेमर आहे, हिचं बघून कोणी बनवू नका.
काय तीन वाटी मैदा होता.
नाही, अजून आहे मैदा, हा जुना मैदा आहे फक्त.
यांनी पुन्हा एकदा वॉर्निंग दिली, खायची आहे की नाही ते.
हा जुना म्हणजे खराब थोडी होता तो, फ्रीज मध्ये होता ना.
ठीक आहे,
घे पटकन रवा, पटपट कर. वेळ पण किती वाजले, रात्रीचे आठ वाजले.
ऑफिस होतं आपलं.
हम्म आमचं साडेसहा पर्यंत ऑफिस होतं.
दोन खोटा नको बोलू, माझी वाट नको लावू.
संपदाचं साडेसहा पर्यंत ऑफिस होतं.
हम्म.
ओके, घे ना, घे घे घे.
एक वाटी रवा.
एक वाटी रवा.
ओके. अरे याच्यामध्ये तर गरम तूप करून आण माझ्यासाठी.
हम्म ठीक आहे, मी गरम तूप करून आणतो. आता मी तुमच्यासाठी साठी आलो परत. आता पहा, मी पुन्हा मदत करत आहे. असं वाटत असेल की मी काही करत नाही आहे, मी तिला पुन्हा गरम काम करून देत आहे.
मम्मी
आता हे सगळं टाकून देऊ का?
असं दोन मिनिटासाठी काहीतरी करायला येतो हा लास्टचा. हा, आणि म्हणतो
व्हिडिओ आला की मी येतो तिला, ना ना, मी करतो, मी करतो.
हा ठीक आहे, दिसेलच तुम्हाला.
हा.
हे बघा माझे हात आणि त्याचे हात.
तू
रोहन ठीक आहे.
ठीक.
ओके, तर तू यांना स्टोरी नाही सांगितली की आपण हे फराळ का बनवतो.
का बनवतो म्हणजे?
म्हणजे पहिल्या वर्षी आम्ही सगळं बनवलं होतं,
हा, पहिल्या वर्षी तर आम्ही चिवडा, शंकरपाळे, चकली, त्याच्यानंतर अजून काय बनवलं होतं?
करंजी,
करंजी बनवलं होतं. मग सेकंड वर्षी, मागच्या वर्षी आम्ही फक्त
चिवडा आणि करंजी, कारण हे आमचे हिरो आयटम झाले होते असं सगळ्यांनी असे फीडबॅक दिले होते.
ही करंजी. आता आम्ही अं, सगळ्यांनी खूप हा तारीफ तारीफ तारीफ, वा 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 वा, सगळ्यांना वाटलं, सगळ्यांनी वा वा काय बनवलं. या वर्षी आम्ही
आणि विश्वास पण नव्हता, आम्ही व्हिडिओ काढून ठेवले होते तेव्हा विश्वास बसला की आपण बनवलं,
काय हो, त्यांना असा विश्वास नव्हता बसत, त्यांना असं वाटत होतं आम्ही मार्केटमधूनच विकत आणलं, यांनी विकत आणलं आणि आमच्यासाठी आणलं नाही, पण आम्ही बनवलं.
पुण्याला मिळतंय.
मग यावर्षी आम्ही अजून आलो, यावेळेस फक्त करंजी.
<laughs>
यावेळेस नाही मिळाला यावेळेस ऍक्च्युली.
हम्म.
हम्म कसा होता तो?
अरे थांब,
हा कशा काय
रोहनच्या म्हणण्यानुसार
काय
करंजीच्या बाहेर पण मैदा, आत पण मैदा.
नाही, चुकून मिस्टेक हो गया गलती से.
कोण बोलला आता? कोण बोलला?
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई।
मला माहित आहे, सांगू का? त्याच्यामध्ये आहे पिठी साखर, खोबरा किस, काजू, बदाम तुपात भाजलेले. आधी त्याला त्याला मिक्स करून घ्यायचं, एवढंच होतं.
करेक्ट.
बात तो सही है। <laughs>
टिडेक टिडेक टिडे टिडे. जमली की नाही खरं सांग.
हो यार, बनली बनली.
हा
नवरा थोडूसा तर हुशार आहेच.
हा ही पाय मी बनवली करंजी.
येस.
सी
अरे दोन्ही एकत्र येत नाही या तुझं माझ्या ह्याच्यात.
ओके, ही माझी करंजी.
तरी नाही आला.
ठीक आहे ना, मी माझा चेहरा नाही आला तरी चालते, माझी करंजी दाखव.
ओके, त्या करंजीला शेवटी करायचं मलाच आहे.
म्हणजे आता काय तळायचं?
ते असं असं नाही <laughs> आम्ही करतो.
हम्म, मी करून दाखवतो, जास्त हुशार का नको करू. हा मी करून दाखवतो. का तू तुझी तू तुझी दाखव. हे बाईची, हे बाईची, ही
रोहन यार खराब नको करू.
मी पण करू शकतो ते. कर कर.
ठीक आहे कर. हम्म, कर कर. कमीत कमी असं तरी म्हणायचं होतं.
चलो गाईस बाय, बाद में मिलते हैं.
<laughs>
तर काय माझी अशी पण तळल्या जाते.
बस हवा निकल गई.
तर अशी करंजी पॅक करायची, अशी त्याला दाबायची.
आणि तू ती खराबवालीच घेतली.
हा नाही, तुझी तर खराब वाली तिथे आहे.
आणि तू हे काय करते असं? कोण रोहन खेळ नाही करायचा आहे आपल्याला. ऑलरेडी एक पाती वाया गेली आहे.
खेळ काय आता तुझं काम आहे याला पॅक करणं. हे घे,
हे असं काय करून देता यार मला? राहू दे, तू नको करू. माझ्याकडे असं बघू नको. हे बघा किती सुंदर केलंय, खूप छान.
ही पण तशीच बनत असते.
ही अशी नाही बनत, मला करू दे. तू तुझं काम कर.
घे कर.
काय करून ठेवलं
चांगलंच केलं, फक्त ते चिपकलं नाही. भरलं पण मी, सगळं मीच केलं. आता पाहू ना तुझं किती येते बरोबर.
आता? तू माझी पूर्ण बघ स्टार्टिंग पासून मी कशी करते.
ठीक आहे मित्रांनो, ही जाऊ द्या, त्याच्यानंतरची तुम्हाला दाखवतो. पहा मित्रांनो, आम्ही भरपूर वेळानंतर आलो, पण तुम्ही आता माझ्या बायकोचं डोकं बघा. इथे तर आहेच, बट बट मी तुम्हाला किचनमध्ये दाखवतो. इथे पण दोन झालेलं एकदम कुरकुरीत. आता ती कशी बनवते टेक्निक हे पहा.
ए
ती पहिले अशी प्लेटनी कचकच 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 काप काढते त्याचा
अरे म्हणजे हे सगळं जे जाड जूड काय होतात ते करायचं.
बरोबर. ती फक्त मधामधात हे पहा मित्रांनो, तीन करंजी, याच्यात दोन मी केले, एक इनी केलेली आहे.
किती खोटा बोलते.
काय? हा, इनी फोल्ड पाडले या.
बाप,
फोल्ड तर कोणी पण पाडू शकते.
दिसलंच तर. ही आधी थोडी जाडी झाली.
दाखवत आहे. हा हा कारण न नको देऊ, बनवून दाखव त्याची.
काय मी बनवू नाही शकत असं वाटतं तुला?
तुला पहिली नाही जमली, खोटं वाटते का?
पहिली नसतेच जमत.
डोसा आहे का पहिला नाही जमायला? पहिला डोसा नसते जमत.
पहिली चपाती पण नाही जमत.
हम्म. पहिली चपाती
पहिली, दुसरी, तिसरी.
नाही, पहिली.
नशीब जेवायचं असतं म्हणून बोलते बरोबर.
हम्म.
तिची भाजी कशी झाली होती?
खूप छान.
हम्म.
आज आमच्या ताई फक्त पोळ्या गेल्या होत्या, त्यांचं शिफ्टिंग होतं घराचं.
हम्म. तुमची भाजी तुम्ही करून घ्या बोलले.
हम्म. संपदानी आज भाजीचा बेत आखला, बोकड स्पेशल,
दिवाळीचा फराळ करत आहे आपण.
शिमला मिरचीची भाजी.
हात दुखायला लागला.
हम्म. पण झालं. टेन, नऊ, एट, सेवन, सहा, पाच, चार, तीन, दोन,
रोहन यार, असं नसते. आणि तू माझी करंजी दाखवते आता. Hello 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 hello, yes.
एक. Wow, nice.
नखरे नको करू माझ्यासमोर.
चलो आता मी माझं काम करायला जाऊ.
नाही, ही स्टेप.
काऊन? ओ, ही मेन स्टेप आहे हिची. ठीक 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 ठीक.
जा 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 जा.
चलो बाय बाय कर सगळ्यांना. मिलते बाद में, बाय.
हॅलो हॅलो.
देख रहा है ना तू, सब कुछ मैंने किया.
<laughs>
याला म्हणतात तळण.
मी माझी करंजी करून आली आहे आणि आता याचं तळण चालू आहे.
ओके गाईस,
बघा आमच्या करंज्या कशा छान होत आहेत.
ते सर्व ठीक आहे, ते सर्व ठीक आहे, बट आता आमच्या करंज्या झाल्या आहे, शेवटच्या काही तीन राहिल्या आहे.
हम्म. हम्म. येस.
सो आमचं आता उद्या त्या पसारा आवरशील, पण क्वांटिटी चुकल्यामुळे आता उद्या आमच्या इथे छोले भटुरे बनणार आहे.
मी पसारा आवरून घेईल, don't worry. <laughs> छोले.
छोले गंमत करताय गाईस, काही कोणी भटुरा भटुरा नाही खाणार आहे दिवाळीच्या दिवसात.
अच्छा अच्छा
हम्म. उद्याचा काहीतरी वेगळा आहे.
अच्छा अच्छा.
गरमी.
रोहन.
चल, तो अशा पद्धतीने आता आमचा हा कार्य करंजीचा बेत संपलेला आहे. तुम्हाला नाही झालाय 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 तर ठीक आहे ना, संपत आलाय.
नाही संपलाय अजून, बाकी आहे. मी तुला मधात आली आहे तेव्हा तिथे तीन करंजी बाकी आहे अजून.
आता यांना इतक्या वेळ काय तू करंजी कशी तळणार आहे ते दाखवणार आहे का?
नाही, मला वाटलं तू एक टाकशील, मी दाखवेल तू काय काय करतो ते.
हो,
आता बोल.
अशी ही घ्यायची, अशी ही घ्यायची, थोडा फ्लेक्स करायचं आणि मग अशी ती कढाईमध्ये सोडायची अशी, आणि त्याच्यावर असं तेल टाकायचं, म्हणजे ती चिपकली नाही पाहिजे म्हणून.
ए मूर्खा. ओ, अच्छा.
मग याला अशी एक पलटी मारायची, मग इकडून दुसरी घ्यायची, अशी दाखवायची, अशी चुम्मा घ्यायचा.
अच्छा. जेव्हा मी karanji दाखवत होते तेव्हा फक्त तुझं पोट दिसत होतं.
हा उडाला नाही
रोहन,
की अशी पलटवायची.
यामध्ये फक्त तुझं पोट येत आहे, जशी karanji तसा पोट.
कोणाला असतं पोट. चला गाईस, चला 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 चला, आता चला चला, क्लीनअप करूया आम्ही.
चला झालंय, संपलंय.
क्लीनअप नाही, क्लीन करूया आम्ही. आणि विंडो आम्ही, विंडो नाही, व्हिडिओ आम्ही हा आता बंद करूया. आता अशा पद्धतीने आजची आमची संध्याकाळ karanji बनवण्यात गेलेली आहे.
येस, रात्र.
रात्र, संध्याकाळ का रात्र कुठे,
हा, थकलोय खरंच.
थकलो आहे. सो आज मी तुम्हाला, आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी कशी काय ग, धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्हाला मी दाखवतो की दिव्यानी रांगोळी कशी काढली. हे पहा, ही अशी रांगोळी, गुलाबाची फुलं, इथे दिवे, इथे दिवे, त्याच्यानंतर इथे तीन दिवे, अजून आतमध्ये पण आहे. आणि ही तुमची संपदा पूजा करताना, तयारी करताना स्वस्तिक आणि धन्याची पूजा करणार आहे ना तू? हम्म. अजून तुम्हाला लाइटिंग दाखवू का?
हळू यार,
तुम्हाला दिसत आहे का? ती अशी पूर्ण दिव्याची लाइटिंग लावली आहे, अशी दिवे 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 दिवे.
डायरेक्ट झूम करून तेवढंच दाखव.
ओके, इकडचा पसारा इग्नोर करा, फक्त समोरचं पहा. ओके, चला आता आम्ही पूजा वगैरे करतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो पाणीपुरी खाताना.
आज आमच्या झाडणाऱ्या काकू आल्या आणि त्यांनी झाडलं आणि झाडल्यावर मी दिवे उचलले होते तर त्यांनी हे नेलंच नाही, त्यांना वाटलं हीच फुलांची डिझाईन आहे.
सो अब हम चले हमारे गाव अमरावती. आता आम्ही चाललेलो आहे अमरावती. आता तुम्हाला दाखवतो बसेस वगैरे. आम्ही बस नाही, आमच्या बॅग्स वगैरे रेडी आहे, बसेस रेडी आहे, बसेस रेडी आहे आमच्या.
बसच रेडी. सगळं घेतलं, सगळं घेतलं, ब्रश सोडून दिला.
ओके, तर मग आता तुम्हाला कशी वाटली आमची पुण्याची दिवाळी? तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि समोर आता आम्ही पुण्याला वरून जेव्हा आता आमच्या होमटाऊन अमरावतीला जाऊ, तिथे आमची दिवाळी आम्ही कशी सेलिब्रेट करतो ते पाहण्यासाठी दिवाळीचा आमचा नेक्स्ट व्लॉग नक्की पहा, तो पण लवकरच येईल. Stay tune and watch the video. Bye.